Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजना म्हणजेच लाडका भाऊ योजना या संदर्भाने आपण व्हिडिओ बनवतो आहे. तत्पूर्वी आपण जर माझ्या या चॅनलला पहिल्यांदा बघत असाल किंवा पहिल्यांदा आले असाल तर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे डेली जे अपडेट्स असतील हे अपडेट शिक्षणाच्या संदर्भातले, कोणत्याही प्रशिक्षणाच्या आणि इतर ज्या योजना आहेत त्या संदर्भात आपण आपल्या या चॅनलला देत असतो. बघा, आपल्याला माहिती आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना हे 4 महिने झालेले आहेत विद्यार्थ्यांना, म्हणजे 5वा महिना सुरू आहे आणि राहिलेल्या 1 किंवा 2 महिने, काही विद्यार्थ्यांचे 2 महिने राहिले आहेत ना, काही विद्यार्थ्यांचा 1 महिना राहिलेला आहे. यात खूप साऱ्या समस्या आहेत, विद्यार्थ्यांच्या डिमांड पण आहेत, मागण्या पण आहेत. मागण्या आपल्याला माहिती आहेत, आपल्या 4 मागण्या आहेत. एक, कार्यकाल वाढवून घेणं, परमनंट करणं, नंतर जे PF आहे ते कट करणं आणि सुट्ट्यांच्या संदर्भात असे 4 आपल्याकडे मागण्या आहेत. नंतर विद्यार्थ्यांच्या समस्या अशा आहेत की काही विद्यार्थ्यांचा एक पगार झालेला आहे, म्हणजे मानधन मिळालेलं आहे आणि 4-5 मानधन मिळालेले नाही. काही जणांचे 4ही मानधन मिळालेले नाहीत, ही सुद्धा एक समस्या आहे. नंतर त्या ठिकाणी होणारा जो त्रास आहे, ज्या ठिकाणी प्रशिक्षण घेत आहेत त्या ठिकाणी होणारा त्रास आहे, अशा ज्या मागण्या आणि समस्या आहेत ह्या सर्व युवा कार्य प्रशिक्षण म्हणजेच लाडका भाऊ योजनेच्या निमित्ताने या विद्यार्थ्यांपुढे येत आहेत. म्हणजे डिमांड्स आहेत त्या डिमांड, महत्वाची डिमांड एक कार्यकाल वाढवून घेणं आणि दुसरी जी डिमांड आहे परमनंट करणं. मग याच महत्वाचा उद्देश काय आहे आणि यात होणार आहे की नाही आहे याचा मी तुलनात्मक आपल्याला सांगतो आहे. आपल्याला माहिती आहे की प्रत्येक गावाला जे ग्रामपंचायत आहे, 27,000 ग्रामपंचायत आपल्या संपूर्ण महाराष्ट्रात आहे, 27,000 प्लस च्या पेक्षा जास्त. तर यामध्ये जे ऑपरेटर्स आहेत ते ऑपरेटर आपल्याला माहिती आहे गेल्या 10 ते 15 वर्षापासून काम करत आहेत. मग यांची एक संघटना निर्माण झाली आहे, हे संघटना निर्माण झाली, एकत्र आले सर्वजण, संघटना निर्माण झाली, त्यांचीही डिमांड आहे की आम्हाला परमनंट करण्यात यावं. परंतु 10-10 वर्ष 15-15 वर्ष करणारी काम ही विद्यार्थी काम करत आहेत, ही उमेदवार काम करत आहेत, त्यांचं आयुष्य या ठिकाणी जात आहेत. म्हणजे काही 35 वर्षाचे असतील, काही 40 वर्षाचे असतील आणि याचं आयुष्य अर्ध निघून गेलेलं आहे. तरी सुद्धा यांना शासनाच्या माध्यमातून परमनंट केलेलं नाही आहे. आणि 27,000 विद्यार्थी असतील, 27,000 ग्रामपंचायत आहे म्हटल्यानंतर ऑपरेटर, याचा सुद्धा आपल्याला विचार करायचा आहे. आणि दुसरी बाजू आपण बघतो म्हणलं तर ज्या शासन निर्णयामध्ये असं नमूद केलेलं नाही आहे की तुम्हाला प्रशिक्षणार्थी म्हणून या ठिकाणी प्रशिक्षण दिलं जाणार आहे, 6 महिन्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी सर्टिफिकेट दिले जाणार आहे आणि सर्टिफिकेट दिल्यानंतर ज्या ठिकाणी जागा असतील, रिक्त जागा असतील, कामाच्या स्वरूपात जे काही रिक्त असेल तिथं तुम्ही मात्र तुम्हाला पदस्थापना दिली जाणार आहे, असं याच्यात नमूद केलेलं आहे. नंतर बंधपत्र तुमच्याकडनं लिहून घेतलेलं आहे. हे सर्व असताना सुद्धा आपल्या विद्यार्थ्यांची एक मागणी आहे, मग ती मागणी कोणती, तर आम्हाला परमनंट करण्यात यावं. 6 महिने काम करणारा विद्यार्थी हा परमनंट कसा केला जाणार, ना त्याची परीक्षा घेतलेली आहे ना त्यांना दुसऱ्या याच्यावरती, फक्त त्यांना प्रशिक्षक म्हणून ते ठेवलेलं आहे. दुसरी गोष्ट एक की मग या ऑपरेटरांना 10-10 वर्ष घेतलेलं नाहीये तर त्यांना कुठून हे केलं जाणार आहे, म्हणजे परमनंट केलं जाणार आहे. हा एक विषय झाला ऑपरेटरचा. दुसरा आपल्याला माहित आहे आरोग्य सेवक, आरोग्य विभागामध्ये कंत्राटी पद्धतीने काम करणारे जे काही वर्कर आहे, कर्मचारी आहे, त्यांना सुद्धा 7-7 8-8 वर्ष त्या ठिकाणी काम करतायत तरी त्यांना परमनंट केलं जात नाही.
नंतर संस्था चालकाच्या माध्यमातून जे काही विद्यार्थी 10-10 वर्ष शिक्षक म्हणून काम करत आहेत त्यांना सुद्धा परमनंट केलं गेलेलं नाही. मग अशी जी व्यवस्था आहे किंवा अशी जी अवस्था आहे या आपल्या महाराष्ट्रामध्ये, हे आपल्याकडे दुसरीकडे म्हणजे असताना सुद्धा दुसरीकडे आपण 6 महिने प्रशिक्षण घेऊन परमनंटची मागणी का करावं किंवा परमनंटची मागणी का करू, याचा एक महत्वाचा उद्देश असा की आपल्या प्रत्येकाला वाटत असते की बेरोजगारीचा दर या ठिकाणी वाढलेला आहे आणि शासनाने ही योजना आणली आहे म्हणजे शासन आपल्याकडे हे आपल्या बाजूनं निर्णय लावेल. मग आंदोलन उभारली, लढे उभारले, कुठेतरी आपण घातपाताच्या गोष्टी जरी झाल्यात तरी पण आपण या ठिकाणी जिंकू शकत नाही हे आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. आणि शासनही आपल्या बाजूनं नाही हे गेल्या अधिवेशनातही आपल्याला दिसलं. अधिवेशनामध्ये 3 ते 4 आमदारांनी आपला विषय मांडलेला आहे. नंतर आपण सर्वांना निवेदन देण्यासाठी एकत्र लढा येण्याचाही आपण घोषित केलेला आहे. नंतर 16 तारखेला आझाद मैदानावर आपला लढा सुद्धा आहे, आंदोलन सुद्धा आहे. ह्या सर्व गोष्टी एकीकडे ठेवला आणि हे जे कंत्राटी आणि बाकी ऑपरेटरचं जे मी तुम्हाला उदाहरण सांगितलं ते सुद्धा अजूनपर्यंत बंद झालेलं नाही. शिक्षण सेवकाच्या बाबतीत तेच आहे. शिक्षण सेवक पहिल्यांदा 3000 कमवायचे, नंतर 6000 रुपये द्यायचे 3 वर्ष आणि आता 16,000 रुपये देत आहेत. म्हणजे ह्या सर्व गोष्टी असताना त्यांना सुद्धा शिक्षण सेवक काल रद्द करा हे सुद्धा शासन अजूनपर्यंत रद्द करू शकत नाही. तर हे तर विचार करा तुम्ही की परमनंट होऊ शकते का युवा कार्य प्रशिक्षणाच्या याच्यात. म्हणजे हे जे आहे हे सर्व तुलनात्मक बाबी आपण या ठिकाणी मांडलेल्या आहे. यावरती जे विद्यार्थी आता सध्या जॉईन झालेले आहेत, ज्या विद्यार्थ्यांचे 1-2 महिने राहिलेले आहेत त्या विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की ही जी उदाहरणं आहेत हे उदाहरण एकीकडे बघा आणि दुसरी जी उदाहरणं आहे तुम्ही स्वतःचं उदाहरण जे आहे ते दुसरीकडे बघा. आणि तुम्ही प्रशिक्षणार्थी आहात आणि आपल्याला माहित आहे कोणतीही शिक्षण सेवक म्हणून तुम्ही शिक्षक म्हणून जेव्हा रुजू व्हाल किंवा शिक्षक सेवकची परीक्षा द्याल तर तुम्हाला CTET, TET, TET परीक्षा पास होणारे विद्यार्थी सुद्धा या ठिकाणी काम करत आहेत आणि जे काहीच करत नाही, जे 12वी पास आहेत ते सुद्धा या ठिकाणी काम करत आहेत. मग तशाच सुद्धा म्हणजे विद्वत्ता नसता किंवा गुणवत्ता नसतानाही तो आपण त्या ठिकाणी परमनंट करून घेणार आहात का? हा एक प्रामाणिकपणा स्वतःला विचारायचा आहे. त्याचनुसार डिमांड करा विद्यार्थी मित्रांनो, कारण मी तुमच्या विरुद्ध नाही, मी सुद्धा स्वतः लढ्यात आणि सहभागी होण्यासाठी 16 तारखेला आपण सर्व मुंबईला आझाद मैदानावर येणार आहोत. पण दुसरी बाजू पण लक्षात घेणं गरजेचं आहे, कारण व्हिडिओ बघणारे आणि हे युवा प्रशिक्षण म्हणून काम करणारे सर्व सुजाण आहात, सुज्ञिक आहे, यासाठीच आपण हा व्हिडिओ बनवलेला होता. आपल्याला ह्या बाजू कशा वाटला हे मात्र कमेंट बॉक्समध्ये कळवा, तुमची बाजू कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करिता माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.